सर्वांच्या हातामध्ये जे पोस्टर आहे त्यांना मी विनंती करतोय, सर्वांनी दादांना एकदा पोस्टर दाखवा. सर्वांना विनंती आहे, तुमच्या हातात जे पोस्टर आहे ते दादांना दाखवा. सर्वांनी आपल्या हातातलं पोस्टर दादांना दाखवायचं आहे. स्टेजच्या उजव्या बाजूला असलेल्या बांधवांना विनंती आहे, बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, प्लीज सर्वजण बसून घ्या. अगदी शांततेमध्ये आपण सर्वजण दादांना ऐकणार आहोत.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, लातूर नगरीतील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. लातूर कधी पण बैठक सांगितले की प्रचंड विराट सभाच घेतो. लातूरचा मराठा बांधव आरक्षणासाठी मोठ्या ताकदीने पेटला. लातूरही महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात कमी नाहीये. आपण थोडे शांत बसलात तर आता आपल्याला चर्चा करता येईल. मराठा आरक्षणाची लढाई अखेर मराठ्यांनी जिंकतच आणली.
प्रत्येकाला वाटायचं मराठा कधी एक येणार नाही आणि मराठ्यांना कधी आरक्षण मिळणार नाही, प्रत्येक जण म्हणायचं. पण शेवटी मराठा तो मराठाच. त्यांनी सगळे रेकॉर्ड मोडले आणि ओबीसीतून आरक्षण मिळवूनच दाखवलं. कधी न होणाऱ्या घटना मराठा समाजानं घडवल्यात. कधी न येणारा एकत्र मराठा एकत्र येऊन दाखवलं. कधी म्हणायचे हे आरक्षण मिळणारच नाहीये, ते आरक्षण मराठा समाज मागतोय. जे आरक्षण मिळणार नव्हतं तेही मराठ्यांनी मिळून दाखवलं. शेवटी मराठ्यांचा एकजुटीचाच विजय झाला. या मराठ्यांच्या एकजुटीला या राज्यात कोणीच रोखू शकलं नाही. पाच पाच पक्षांचे सरकार आले पण मराठ्यांना नाही रोखू शकले. शेवटी 57 लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या आणि मराठा समाज आरक्षणात गेला. 57 लाखाच्या माध्यमातून त्यांच्या परिवारांना आरक्षण मिळालं. एकूण अंदाजे 1.25 करोड मराठे आतापर्यंत ओबीसी आरक्षणात गेले. आता विषय राहिला ज्या मराठ्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत. हे इकडचं जास्त वाजत वाटतं, ते फॅन बंद करता का? का फॅनची आवश्यकताच आहे? गरमन वाटतं आहे ना? बरं राहू द्या, राहू द्या, राहू द्या, गरमन लय चालू राहू द्या, चालू करा ते. आता विषय राहिला सगळ्या सोयऱ्यांचा. मराठ्यांना आरक्षण मिळालंय नोंदीच्या नुसार. ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांना आरक्षण द्यायचं सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून, असा विषय सरकारनं ठरवला. सरकारने त्यावेळेस 4 न्यायाधीश सोबत आणले, मंत्री आणले, सचिव, IAS दर्जाचे अधिकारी, कायद्याचे अभ्यासक, घटनेचे अभ्यासक, आरक्षणाचे अभ्यासक आणि मागासवर्ग आयोगाचे सुद्धा अभ्यासक, जेणेकरून मराठा समाजाचा सगळ्या सोयऱ्यांना ओबीसी आरक्षणात कसं घालता येईल यासाठी जवळपास 6.5 घंटे आंतरवालीत बसून चर्चा केली आणि नंतरच सगळ्या सोयऱ्यांचा फायनल करण्यात आलं. सगळ्या सोयऱ्यांचा कायदा टिकवणं जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे.
कारण अधिसूचना सरकारनं काढली. 2012च्या 2001च्या कायद्यानुसार 2012च्या कायद्यात दुरुस्ती करायची आणि मराठ्यांना सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून आरक्षण द्यायचं. मायबाप मराठ्यांनो, एकदा सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली की या महाराष्ट्रातल्या घराघरातल्या करोडो मराठा लेकरांचं कल्याण झालं म्हणून समजा. आणि ती अंमलबजावणी मात्र आपल्याला घ्यायची. आपले सरकारशी जे विषय ठरलेत, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी, हैदराबादचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, 1881ची जनगणना, 1902ची जनगणना, याविषयी सरकारकडे आपण जी मागणी केली ती सरकारनं मान्य केलेली. हे सगळं सरकारला घ्यावं लागणार आहे. आंतरवालीसह आजपर्यंतचे महाराष्ट्रातले सगळे गुन्हे, शिंदे समितीला 1 वर्षाची मुदतवाढ आणि तालुका स्तरावर स्थापन केलेल्या सगळ्या तहसीलदारांच्या माध्यमातून समित्या, हे सगळेच कामं यांनी सगळ्यांनी कामं आपल्या आपल्या जबाबदारीनं केलं पाहिजे, हे सरकारनं मान्य केलेलं आहे. अनेक 2-3 ज्या मागण्या ठरलेल्या आहेत त्याप्रमाणे झाल्याशिवाय हे आंदोलन बंद होत नाही. कितीही ताकद सरकारनं लावली तरी हे आंदोलन बंद होऊ शकत नाही म्हणजे नाही. असं ठरलेलं असताना नागपूरच्या अधिवेशनात सरकारनं सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी 15 तारखेला विशेष अधिवेशन घेऊ सांगितलं. तुम्हाला सगळ्यांना स्पष्ट आवाज येतोय का? 15 तारखेला विशेष अधिवेशन सरकारनं बोलायचं ठरवलं, पण फडणवीस साहेबांनी डाव साधला. एक डाव टाकायचा आणि हा डाव यशस्वी होतो का कसा बघायचं. तुम्हाला प्रामाणिकपणाने या लातूर शहरातल्या बांधवांना आणि जिल्ह्यातल्या बांधवांना सांगतो, लातूर शहरातून महाराष्ट्रातल्या समाजाला सांगतो, मी कधीच राजकारण करत नाही. माझा उद्देश माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे एवढाच माझा उद्देश. पण मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला की तो कोणत्या पक्षाचा असो कोणत्या जातीचा असो मी त्याला सोडितच नाही.
देवेंद्र फडणवीस साहेबांना मी एक शब्दही 6 महिन्यात बोललेलो नाही. मला कुणीही दाखवून द्या. मला राजकारण करायचं म्हणून मी करत नाही किंवा कोणी त्यांचा द्वेष करतंय म्हणून आपण बी करावा या तत्वात मी मोडत नाही. त्याचं कारण पण तसंच आहे. समुद्रासारखा माझा समाज आहे, मोठा समुदाय या राज्यात आहे आणि या समाजाला मी मायबाप मानलेलं, त्यांचा मुलगा म्हणून काम करतो, म्हणून मला जबाबदारीनं बोलावं लागतं.